नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे नीलम जंजारे आणि कोमलताई यांच्या दोघांचे रिक्वेस्ट आहे की चौतीस साईज थ्री पीस प्रिन्सेस कटचं पेपर कटींग दाखवा म्हणून. तर आज आपण त्यांच्या रिक्वेस्टवरून आज हा व्हिडिओ बनवत आहोत. चौतीस साईजचा प्रिन्सेस कटचा थ्री पीस प्रिन्सेस कट आहे. प्रिन्सेस कटमध्ये दोन प्रकार असतात, थ्री पीस प्रिन्सेस कट आणि टू पीस. टू पीस म्हणजे बिना क्रॉस पट्टीचं, थ्री पीस म्हणजे क्रॉस पट्टीचं. तर आज आपण क्रॉस पट्टीचं प्रिन्सेस कट कट करणार आहोत. तर दोघी ताईंच्या ज्या रिक्वेस्ट आहेत, नीलम जंजारे आणि कोमलताई यांच्या सेम मापावरती रिक्वेस्ट आलेली आहे. तर आज आपण तो व्हिडिओ बनवणार आहोत. तर मी इथे उंची घेत आहे चौदा इंच, तयार तेरा इंच येणार आहे, त्यात एक इंच वाढवलं असं चौदा इंच उंची घेणार आहे चौतीस साईजसाठी. आणि शोल्डर मुंड्याचे माप आपल्याला कसे घ्यायचे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते तुम्हाला. डीपनेकसाठी, बोटनेकसाठी हे वेगवेगळे माप घ्यावे लागतात. तर इथं चौतीस साईजसाठी जर आपण आठ इंच गळा घेतला पाठीमागचा तर साडेपाच इंच आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. दहा इंच गळा घेतला तुम्ही तर पाच इंच शोल्डर घ्यायचं आहे. सहा इंच गळा घेत असाल तर सहा इंच शोल्डर घ्यायचा आहे. आणि चार इंच जर गळा असेल तुमचा तर सात इंच आपल्याला साडेसात इंच आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. असे हे माप असतात. गळ्याच्या उंचीनुसार शोल्डरचे आपल्याला माप घ्यावे लागतात. तर मी इथं आठ इंच तयार उंचीचा गळा शिवणार आहे, कटिंग करणार आहे. त्यासाठी साडेपाच इंच आपण इथे शोल्डर घेतलेला आहे. मुंडा घेऊयात सहा इंच. आणि तुम्हाला काय करायचंय, तुमच्या ब्लाऊजवरून मापं घ्यायचे. आता प्रत्येकाची गळ्याची उंची ही सेम नसते, गळ्याच्या उंचीनुसार शोल्डर मुंड्याचे मापं आपण टाकलेले असतात. तर कस्टमरचं ब्लाऊज घ्यायचे, कस्टमरच्या ब्लाऊजवरून मापं घ्यायचे, अशा पद्धतीने मापं घेऊन नंतर आपल्याला शोल्डर मुंड्याचे मापं टाकायचे. मी बऱ्याच आधी म्हणजे बऱ्याच दिवसापूर्वी ब्लाऊजवरून मापं कसे घ्यायचा याचा सुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आणि त्या व्हिडिओवरून मापं घेऊन कटिंग कशी करायची, कुठल्या पार्टमध्ये किती इंच वाढवायचं हे सुद्धा डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर आता चौतीसचा चौथा भाग म्हणजे साडेआठ इंच अशा पद्धतीने ते क्रॉसमध्ये लाईन मारायची. इथून दीड इंच मोजायचं आहे. इथं आपण काय केलं, छातीचा चौथा भाग टाकला प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, दोन किंवा दीड इंच. आता तुम्ही नवीन शिकत असाल तर दोन इंच घ्यायची आहे.
परत एकदा मी पुन्हा मोजून दाखवते. छातीचा चौथा भाग साडेआठ इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे. आणि इथून ह्या कॉर्नरपासून दीड इंचवरून आपण हा मुंड्याला शेप दिलेला आहे. तर आता कमरेचं माप घेऊयात. अठ्ठावीस इंच कंबर आहे तर अठ्ठावीसचा चौथा भाग सात इंच, एक इंच पाठीमागचा टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता प्रत्येकाचं कंबर हे अठ्ठावीस असेल का तर नाही, प्रत्येकाचं कंबर हे तीस, एकतीस, बत्तीस, साडे एकतीस असंही असू शकतं. तर आपल्याला काय करायचं आहे, कस्टमरच्या ब्लाऊजवरून माप घ्यायचं आहे कमरेचं आणि त्याचा चौथा भाग टाकायचा आहे, प्लस एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दीड इंच रेग्युलर आपलं शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आपण मापं टाकलेले आहेत. इथे अडीच इंच गळा रुंदी घेणार आहे मी, आठ इंच गळ्यासाठी, आठ इंच प्लस अर्धा इंच असं साडेआठ इंचवरती टिक करून घेऊयात. आता हा हलका डीपनेक आहे म्हणजे कमी डीपनेक आहे, तर त्यासाठीही आपल्याला पाव इंच गळ्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचं असतं आणि गळ्याला आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने आपण हा गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. पाठीमागचा टक्स मोजून घेऊयात. पाठीमागचा टक्स चार इंच रुंदी, साडेचार इंच उंची असा आपल्याला हा टक्स घ्यायचा आहे. पाठीमागचा भाग आपण इथे तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण याला कट करून घेऊयात. तुम्ही जर ब्लाऊजवरून माप घ्यायचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, त्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे आणि त्याच ब्लाऊजच्या मापावरून कटिंग कशी करायची, कुठल्या पार्टमध्ये किती इंच वाढवायचं हे देखील मी त्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आय बटनमध्ये देणार आहे. हा आपला पाठीमागचा भाग झाला. आता आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. पुढचा भाग कट करण्यासाठी अर्धा इंचवरती आपल्याला इथे लाईन मारून घ्यायची हुकलूक पट्टीसाठी. नेहमी लक्षात ठेवायचं आहे, हुकलूक पट्टीसाठी आपल्याला इथे वाढवून घ्यायचं आहे. आता आपण हा पाठीमागचा भाग ठेवूयात. गळा रुंदीला टिक करून घेऊया. शोल्डर, मुंडा प्लस अर्धा इंच. पाठीमागच्या भागापेक्षा आपल्याला काय करायचंय, पुढच्या भागात प्लस अर्धा इंच करायचंय. अशा पद्धतीने आपण टिक करून घेतलेला आहे. मुंड्याला शेप देऊन घेऊयात.
मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. पुढचा गळा पाच इंच असेल तर साडेपाच घ्यायचा आहे, साडेपाच असेल तर सहा घ्यायचा आहे. तर मी ते सहा इंच गळा घेतलेला आहे. पसरट गळा जर तुम्हाला हवा असेल, हा नॉर्मल पसरट आहे, पसरट हवा असेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पसरट घेऊ शकता आणि नॉर्मल पसरट आहे. आता आपल्याला कमरेचं माप काढून घ्यायचे. कंबर होतं अठ्ठावीस साईज, हे अर्धा इंच सोडून आपल्याला सात इंच मोजायचं आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे हा एक्स्ट्राचा कापड का उरला, कारण पाठीमागे आपण एक इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलेला आहे. आपण पाठीमागे एक इंच शिलाई मार्जिन का एक्स्ट्रा घेतले, कारण पाठीमागे टक्स असतो, इथे आपण नंतर वाढवून घेत असतो. इथे आपला हा जो कापड आहे हा कट होऊन जाणार आहे. आता आपल्याला काय करायचंय, टकची रुंदी टाकून घ्यायची. आधी तर आपण क्रॉसपट्टीची उंची टाकून घेऊयात, तीन इंच उंची, या साईडने अडीच इंच क्रॉसपट्टीला आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने मी क्रॉसपट्टीला आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला टकची रुंदी मोजून घ्यायची आहे. चौतीस साईज आहे, चौतीस साईजसाठी मी साडेतीन इंच रुंदी घेतलेली आहे. हे अर्धा इंच सोडून, कुठलं अर्धा इंच सोडून शिलाई मार्जिन जे आहे ते अर्धा इंच सोडून आपल्याला साडेतीन इंचवरती टिक करून घ्यायचा आहे आणि प्रिन्सेसचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे आकार देऊन घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, दीड इंच इथे रुंदी घ्यायची आहे आणि इथून पण दीड इंच, इथून आपल्याला हलका असा आकार द्यायचा आहे. आकार देण्याआधी टकची रुंदी आपल्याला काढायची असते, तर मी इथे टकची रुंदी काढून दाखवते तुम्हाला. नऊ इंच तयार असेल तर साडेनऊ इंचावरती टिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. बघू शकता इथून आपण दीड इंच घेतलेला आहे, इथून नऊ इंच तयार प्लस अर्धा इंच असं साडेनऊ इंचावरती इथं टिक केलेला आहे. इथून दीड इंच, इथूनही वरती आपण दीड इंच घेतलेला आहे आणि हलका प्रिन्सेस कटचा आकार दिलेला आहे. आता आपण हे दीड इंच घेतलेला आहे, हा मधला जो भाग आहे हा कट होऊन जाणार आहे. तर इथं आपल्याला किती इंच वाढवायचा आहे, दोन इंच. किती इंच वाढवायचे, दोन इंच. इथे अर्धा इंच आणि अशा पद्धतीने ही लाईन मारायची. आता काय करायचंय, इथून आपल्याला पाव इंच वरच्या साईडला घ्यायचंय अशा पद्धतीने. अशा पद्धतीने ते क्रॉसमध्ये लाईन येणार आहे आणि इथं ही हलकी, जास्त नाही, अगदी पाव इंचापेक्षा पॉइंटने घ्यायची, पाव इंचापेक्षा कमी, पण इथं जे आहे हे पाव इंच प्रॉपर घ्यायचंय आपल्याला. तर अशा पद्धतीने थ्री पीस प्रिन्सेस कटचं आपलं कटिंग इथं तयार झालेलं आहे.
मी नॉर्मल गोलगळा कापणार आहे. अशा पद्धतीनेच आकार आला पाहिजे आपला प्रिन्सेसच्या याला. जर आकार हा तुमचा परफेक्ट असेल तर कप तयार होतो, नाहीतर कप तयार होत नाही, ब्लाऊज चपटं बसतं. क्रॉसपट्टी ही कट करून घेऊयात. इथे आपली ही क्रॉसपट्टी कट झालेली आहे. हे हे तिघही पार्ट आपले पुढचे तयार झालेले आहेत. हा आहे पाठीमागचा भाग. अशा पद्धतीने आपण ही कटिंग करून घेतलेली आहे. आता हे आपल्याला एक्स्ट्रा दिसत असेल, पण काय होईल, हा जो भाग जॉईंट होईल तेव्हा तो भाग कमी होऊन जाईल. बघू शकता, बरोबर कमी होऊन जातो. जॉईंट केल्यानंतर भाग बरोबर कमी होतो, कारण इथं कसं आहे, इथं एक्स्ट्राचं कापड काय दिसतो, इथं आपलं बघा अर्धा इंच ही शिलाई मार्जिन जाणार आहे, दोघंही अर्धा अर्धा इंचवरती. हा जो कापड शिल्लक राहतोय आपला तो टक्ससाठी राहतोय. टक्स इथं टक्स घेतल्यानंतर तोही कापड कमी होऊन जाणार आहे. बरोबर अर्धा इंचावरती बघू शकता, मी दाखवते तुम्हाला, फोल्ड करून दाखवते वाटलं तर. अशा पद्धतीने हा जो एक इंच कापड आहे इथं टक्स आहे, टक्समुळे ॲडजस्ट होऊन जाणार आहे. तर इथे आपण हा पाठीमागचा भाग, ही पुढचे तिघं पार्ट कट केलेले आहे. आता आपल्याला बाही कट करायची आहे, तर इथं मी कापड घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत आणि आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे बघू शकता तुम्ही, खराब होत नाही, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, अगदी टिकाऊ आहेत. आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाते, कसं ब्लाऊज कट करायचं, कसं शिवायचं, कशी समजा उंची कमी जास्त करायची असेल तर कशी कमी करायची हे तुम्ही कॉलवरून विचारू शकता. तर इथं आपल्याला घडी करून घ्यायची आहे. तर जेवढं आपलं चेस्टचं माप असेल तेवढं आपल्याला माप टाकायचं आहे. बऱ्याच महिलांना लांबाई कट करता येत नाही, तर मी लांबाई तुम्हाला कट करून दाखवणार आहे, म्हणजेच कोपरपर्यंतची, एल्बोपर्यंतची. अर्धा इंच शिलाई मार्जिन, अस्तरची बाही आहे, नऊ इंच तयार, अर्धा इंच शिलाई मार्जिन.
आता आपल्याला छातीचा चौथा भाग असं घडीचं माप टाकायचं आहे, म्हणजे साडेआठ इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा. साडेता साडेतीन इंचावरती इथं टीक करायचं आहे. नऊ इंचाच्या बाहीसाठी आपण खुल्या भागाकडून साडेतीन इंचावरती टीक करत असतो. इथं मी दीड इंचावरती पॉईंट दिलेला आहे. तर आता आपल्याला बाहीचा आकार काढायचा आहे. अशा पद्धतीने मी बाहीचा आकार काढलेला आहे. आता दंडघेर पाच इंच दंडघेर घेऊयात. चौतीस साईज असते, बऱ्याच महिलांचा पाच, सव्वा पाच, साडेपाच, सहा सुद्धा असू शकतो. तर ब्लाऊजच्या मापावरून आपल्याला दंडघेरचं माप घ्यायचे, ब्लाऊजवरून माप घ्यायचे दंडघेरचं आणि अशा पद्धतीने आपल्याला बाही टीक करायची आहे. घडी तुमची लक्षात आलीच असेल की आपण जसं छातीचा चौथा भाग आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घेत असतो आणि हे दोघं जे आपले आकार आहेत त्याच्यातलं अंतर सेवन झिरो पॉईंट फाय तर झिरो पॉईंट सेवन्टी फाय म्हणजे अर्धा इंच तर पावणे एक इंच अंतर पाहिजे असतं. आता पाठीमागचा आकार आणि पुढचा आकार किती इंचावरती दिला ते बघूयात. तीन इंचावरती पाठीमागचा आकार आहे आणि पावणे दोन इंचावरती पुढचा आकार आहे. बाहीला कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण ही बाही कट केलेली आहे. इथे आपले थ्री पीस प्रिन्सेस कटचं चौतीस साईजचं पेपर कटींग तयार झालेलं आहे. नीलम जंजारे ताई आणि कोमल ताई यांच्या रिक्वेस्टवरून आज आपण हा व्हिडिओ केलेला आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर असेच वेगवेगळे व्हिडिओ बघायचे असतील किंवा तुम्हाला कुठल्या प्रकारचा व्हिडिओ हवा आहे ते मला कमेंट करून सांगा, मी लवकर बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.